Marathi कथा श्यामची आई भाग 15 स्वाभिमानी रक्षण. जो गृहस्थ असतो त्याने दक्षिणा घ्यावयाची नसते. दक्षिणा भिक्षुक ब्राह्मणाला घेण्याचा अधिकार, कारण त्याला इतर उत्पन्न नसते व वेदविधीशिवाय इतर धंदा नसतो. म्हणून ब्राह्मणाने दक्षिणा द्यावी असे सांगितले आहे. इतर देशांतही उपाध्याय आहेत. इतर धर्मातही ते आहेत. काही ठिकाणी त्यांना सरकारातूनच पगार मिळतो. आपल्याकडे समाजातच ब्राह्मणाला देई. श्यामने आरंभ केला. आमच्या गावात एका ठिकाणी लग्न होते. शेवंतवाढ निश्चय जेव्हा करितात तेव्हा उभय मंडपात वधू-वर मंडपात दक्षिणा वाटतात. आपल्या ऐपतीप्रमाणे हे दक्षिणा देतात. वधूघरचा एक उपाध्याय व वराघरचा एक उपाध्याय असे दोघे बरोबर दक्षिणा देत मंडपात हिंडतात. जितकी वराकडची तितकीच वधूकडची. वराकडच्यांनी चार चार आणे दिले तर वधूपक्ष चार चार आणे देतो. जो हात पुढे करील त्याला दक्षिणा देण्यात येत असते. लग्नाला जेव्हा मंडळी जाते तेव्हा मुले आपापल्या वडील मंडळीजवळच बसलेली असली तरी हे दक्षिणा आपोआपच त्यांना मिळते. अरे आपण नाही हो हात पुढे करावयाचा वगैरे ते मुलांना सांगत. परंतु अलीकडे स्वाभिमानच उरला नाही. पैशासाठी आपण हपापलेले आहोत. फुकट मिळेल तेवढे घ्यावे अशी वृत्ती झाली आहे. आगगाडीतूनच जपानी एजंट सिगारेट वगैरे फुकट वाटतात व श्रीमंतही त्या फुकट सिगारेटे घेऊन ओढतात. मी पाहिलेले आहेत. श्रीमंतसुद्धा मोफत दवाखान्यात जाऊन औषधे घेतील. श्रीमंतांची मुलेसुद्धा नादरीसाठी अर्ज करतील. दारिद्र्याचा व दास्याचा हा परिणाम आहे. मी लग्नाला गेलो व मुलांमध्ये जाऊन बसलो. शाळेतील बरोबरची आम्ही मुले एकत्र बसलो होतो. एका बाजूला बसले म्हणून खोड्या करत येतात. टवाळकी करता येते. कोणाच्या टोपीवर नारळाची शेंडी ठेव, कोणाच्या खिशात खडे टाक, कोणाला हळूच चिमटा घे असे चालते. दक्षिणा वाटण्यात आली. काही मुलांनी हात पुढे केले. मीही माझा हात पुढे केला. सहज गोष्ट होऊन गेली. माझ्या लक्षात चूक आली नाही. लहानपणी पैसे हातात असले म्हणजे आनंद होतो. मी ते 2 आणे घेऊन घरी आलो व मोठ्या हर्षाने आईजवळ द्यावयास गेलो. जणू माझ्या कमाईचे, माझ्या श्रमाचेच ते होते. भटजी 12-12 वर्षे मंत्र शिकतात, ते विधी करतात, तर त्यांना दक्षिणा घेऊ दे. मला ते 2 आणे घेण्याचा काय अधिकार? प्रत्येकाने श्रमाने व मोबदला घ्यावा तरच ते शोभून दिसते. आईने विचारले, कोठले रे पैसे? मी म्हटले, शेवंतवाढ निश्चयाचे लग्नात मिळाले. आई एकदम ओशाळली. तिचे तोंड मौल झाले. आम्ही गरीब झालो होतो. आम्ही गरीब म्हणून मुलाने दक्षिणा आणली का? का आपण गरीब झालो म्हणून येऊन भिक्षुकाने आपल्या मुलाच्या हातावर पैसे ठेवले? कारण एखाद्या घरंदाज घराण्यातील मुलाने हात पुढे केला तर भिक्षुक आपण होऊनच त्या मुलाला म्हणे, वेड्या, तू का हात पुढे करावयाचा?
तू त्या ढोंग्या कड्यांचा ना? माझ्या मुलाला भिक्षुक असे म्हटले नाही. त्यांनी आमची कीव आळली. जगात दुसऱ्याने आपली कीव करावी याहून करुणास्पद व दुःखप्रद दुसरी कोणती गोष्ट आहे? आईच्या मनात असे शेकडो विचार त्या वेळी आले. ती बोलेना. शून्य दृष्टीने पाहत राहिली. आई, घे ना गं पैसे. मी काही चोरून नाही आणले. मी काकुळतीस येऊन म्हटले. आई म्हणाली, श्याम, आपण गरीब असलो तरी गृहस्थ आहोत. आपण भिक्षुक नाही. भिक्षुकांचा धंदा आपला नाही. आपण दक्षिणा घ्यावयाची नसते. ते आपले काम नाही. आपण दुसऱ्याला द्यावी. भटजी वेद शिकवतात, धार्मिक कामे करतात. त्यांना शेतभात नसते. ही दक्षिणा, हे त्यांचे उत्पन्न. मी म्हटले, आपल्या गावातील ते पांडू भटजी किती श्रीमंत आहेत. त्यांनी तरी दक्षिणा घ्यावी का? सावकारी करतात, शेतभाती आहे. हे असले कसले भटजी? आई म्हणाली, तो त्यांचा दोष. पूर्वी भटजींना दक्षिणा जास्त मिळाली तर ते गोरगरिबांना देऊन टाकीत. घरी मुले शिकावयास ठेवीत. त्यांना पांडवप्रतापात नाही का, की नळराजाने ब्राह्मणास खूप धान्य दिले. ते धन ब्राह्मणांनी वाटेतच दुसऱ्याला वाटून दिले. ऋषीच्या घरी कितीतरी मुले शिकावयास राहत असत. आपण गृहस्थ, आपण दक्षिणा घेऊ नये. तू पुन्हा पुढे हात करू नकोस. रोहिदास पाणपोईचेही पाणी प्यायला नाही. गृहस्थाने जगास द्यावे, जगापासून घेऊ नये. आईने ते 2 आणे शेजारी बाळू म्हणून गडी होता, त्याला देऊन टाकले. मित्रांनो, जगापासून जितके आम्ही घेऊ तितके जगाने आपले मिंधे होत असतो. आपण दीनवाणे होत असतो. दुसऱ्याच्या तोंडाकडे पाहणारे होत असतो. दीनवाणे जगणे हे पाप आहे. ताठरपणे, उन्मत्तपणे जगणे हेही पापच. जगाचे मिंधे होणे नको. युरोपमध्ये ही स्वाभिमानी वृत्ती लहानपणापासूनच शिकवण्यात येत असते. आई-बापांच्याही पैशावर जगणे हा तेथे मिंधेपणा व कमीपणा मानतात. अमेरिकेचे प्रेसिडेंट हुलर यांची गोष्ट सांगतात. त्यांनी आपल्या 13 वर्षे वयाच्या मुलास मजुरीस काम करावयास पाठविले. धनाढ्य अशा अमेरिकेचे मुख्य उद्योजक होते. परंतु त्याच वेळेस त्यांचा हा लहान मुलगा एका गवंड्याच्या हाताखाली काम करीत होता. एका इमारतीचे बांधकाम चालले होते. ते चालले असता काम करताना हा मुलगा उंचावरून पडून मेला. हुलर साहेबास वाईट वाटले. परंतु ते म्हणाले, माझ्या राष्ट्राला स्वावलंबन व श्रमाची महती शिकवण्यासाठी माझा मुलगा मेला. स्वावलंबन हा पाश्चिमात्य शिक्षणाचा पाया आहे. स्वावलंबनाने मान वर राहते. परावलंबाने मान खाली होते. श्रमाशिवाय काही घेऊ नये व कोणी श्रम केल्याशिवाय त्याला देऊ नये. तुका म्हणे घेता तोही नरका जातो. आळशी मनुष्याला पोसणाराही पापी आणि आळशीही पापी. कोणा आळशाला जेव्हा आपण देतो तेव्हा तो मिंधा, दीनवाणा असतो व आपण ऐटीत असतो. याच्याउलट त्याच्याकडून काहीतरी काम करून घ्यावे. लाकडे फोडून घ्यावी, कपडे धुवून घ्या, जमीन खणून घ्या, काहीतरी काम करून घ्या. त्यात खरोखरच त्या माणसाचा उद्धार आहे. उद्योगास नि पोषकात देवाचा अपमान आहे. देवाने दिलेल्या हातपायांचा, बुद्धीचा अपमान आहे. स्वावलंबन, स्वाभिमान, श्रम ह्याची माहिती आज रशियात शिकवण्यात येत आहे. नुकताच एक अमेरिकी मानसशास्त्रज्ञ रशियात गेला होता. रशियातील परिस्थिती, तेथील आंतरबाह्य परिवर्तन पाहावयास तो गेला होता. मजुरांना वाटण्यासाठी म्हणून त्याने झरण्या, फाउंटन पेन, चॉकलेटच्या वाट्या, सुंदर चाकू वगैरे वस्तू घेतल्या होत्या. मजुरांच्या चाळीत जाऊन तो त्यांना बक्षीस म्हणून देऊ लागला. परंतु एकही हात पुढे झाला नाही. कोणीही वस्तू घेतली नाही. तो म्हणाला, घ्या, मी प्रेमाने देत आहे. ते मजूर म्हणाले, स्वतःच्या श्रमाने मिळवावे. दुसऱ्याने दिलेली देणगीही घेऊ नये. कदाचित मनात आलस्य, मिंधेपणा व परावलंबन यांचा उदय व्हावयाचा. या दुर्गुणांना यत्किंचितही वाव न देण्याचे आम्ही ठरवले आहे. तो अमेरिकन मानसशास्त्रज्ञ चकित झाला. केवढी ही विचारक्रांती! ज्या रशियात लाखो मजूर मागण्यासाठी पूर्वी हात पुढे करीत, तेथे एकही हात पुढे झाला नाही. केवढे स्वावलंबन, केवढे तेज, केवढी श्रमाची पूजा! श्रमात आत्मोद्धार आहे. फुकट घेण्यात व देण्यात पतन आहे. हे हिंदी मुलांना, तमाम हिंदी जनतेला समजेल तो सुदीन घरी दारी शाळेत हे शिक्षण देण्यात आले पाहिजे. उष्टे कोणाला घालू नये असा धर्मनियमच झाला पाहिजे. खरा धर्म श्रमांना उत्तेजन देणे हाच होय. आळसाने भीक मागणारा व श्रीमंत असल्यामुळे गाद्यांवर लोळून खाणारा दोघे किडे. श्रीमंतही दुसऱ्यांच्या श्रमावरच जगतो व आळशी भिकारी दुसऱ्याच्या श्रमानेच खातो. हे दोघे समाजवृक्षावरील बांडगुळे आहेत. उन्हातान्हात काम करणारा मजूर, रस्ते झाडणारा झाडूवाला, मलमूत्र नेणारा भंगी, मेलेल्या गुरे फाडणारा ढोर, वहाणं बांधणारा चांभार हे सारे आयतेखाऊ लोकांपेक्षा पवित्र आहेत, श्रेष्ठ आहेत. काहीतरी निर्माण करा, विचार निर्माण करा, धान्य निर्माण करा, स्वच्छता निर्माण करा, काहीतरी मंगल असे, सुंदर असे, हितकर असे निर्माण करा, तरच जगण्याचा तुम्हास अधिकार आहे. ज्या राष्ट्रात समाज संवर्धक, समाजरक्षक, समाजपोषक श्रमाची पूजा होते ते राष्ट्र वैभवावर चढते. बाकीचे भिकेस लागतात. माझ्या आईने मला स्वाभिमान शिकवला. मिंधेपणा म्हणजेच मरण हे शिकवले. दुसऱ्याचे घेऊ नकोस, दुसऱ्यास दे हे शिकवले. धन्यवाद. Thank you. कशी वाटली का तो तर नक्की कळवा. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.